Hi guys, welcome back to my YouTube channel. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आज आपण कोणता ब्लॉग बनवणार नाही आहे, म्हणजे ब्लॉगच बनवणार आहे, पण कोणत्या सब्जेक्टवर आहे. आपण डेली जे ब्लॉग टाकतो आहे तर ते इकडचे तिकडचे फिरण्याचे वगैरे डेली रुटीनचे असतात. तर आपण आज जे hair oil चालू केलेलं होतं तर त्यावर आपण तो सब्जेक्ट घेऊन आपण हेअर ऑइलच्या विषयी आज आपण बोलणार आहोत. ज्यांनी ज्यांनी हे hair oil घेतलेलं आहे माझ्याकडचं Shreya natural homemade hair oil, तर त्यांनी म्हणजे त्यांचे खूप सारे डी एम येतात, ताई हे कसं यूज करायचं, काय करायचं, आम्हाला किती दिवसात फरक जाणवेल. तर त्यासाठी मी आज हा ब्लॉग खरं तर तयार करते आहे. फक्त ज्यांनी hair oil घेतलं आहे त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे, बाकीच्यांनी पण बघा. आणि आपलं hair oil आहे श्रेया नॅचरल hair oil, म्हणजे की जेणेकरून केमिकल न यूज करता आपण हे बनवलेलं आहे. आणि वीस ते बावीस जडीबुटीपासून हे hair oil आपण तयार केलेलं आहे. आणि हे नॅचरल एकदम, म्हणजे याच्यामध्ये केमिकलच नाही आहे, काहीच नाही, पूर्ण घरगुती ऑइल आपण हे तयार केलेले आहे. आणि हे लावायचं कसं आता, यांनी मसाज कसा करायचा केसांना, तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला माहिती सांगते आहे. तर हे जे ऑइल आहे हे ऑइल आपल्याला लावायचं आहे संध्याकाळी झोपायच्या वेळेस, झोपायच्या वेळेस की जेणेकरून आपण उद्या असं डोकं धुणार आहे की केस वगैरे धुणार आहे, त्याच्यासाठी आपण केस जेव्हा धुणार त्याच्या अगोदरच्या रात्री आपण हे तेल लावायचं आहे. आणि छान हलकीशी मसाज करायची आहे. तेल लावल्यानंतर केस विंचरायचे नाही आहे. केस विंचरले तर केस पूर्णपणे कमकुवत होतात आणि मग जास्त गळतात केस, त्याच्यामुळं केस करायचे नाही आहे. आणि ऑइल लावल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवायचे. केस धुतल्यानंतर आपल्याला कोणताही कंडिशनर आपल्याला यूज करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला जो परवडेल किंवा जो तुम्हाला सूट होईल, किंवा मग कंडिशनर कोणता पण वापरा तुम्ही कंडिशनर, पण कंडिशनर यूज करायचा आहे. ऑइल केल्यानंतर शॅम्पू यूज करायचा आहे. शॅम्पूनी केस धुतले नंतर आपल्याला कंडिशनर यूज करायचा आहे. कंडिशनर यूज केल्याच्यानंतर मग केस छान प्रकारे वाळू द्यायचे आणि नंतर मग आपल्याला केस करायचे आहे. आणि शंभर टक्के नॅचरल असल्यामुळं खूप सगळ्या ज्यांनी ज्यांनी माझ्याकडनं हे hair oil घेतलं आहे त्यांना त्यांना सगळ्यांना रिझल्ट तर आलेलाच आहे. एक महिन्यापासून आपण हे चालू केलेले आहे, तर पन्नास टक्के तर रिझल्ट त्यांना आलेलाच आहे. कारण की मला तसे त्यांचे मॅसेज डी एम येत आहे की ताई आम्हाला पन्नास टक्के फरक पडला.
पण आपल्याला ह्या दोन किंवा तीन बॉटल यूज केल्या तर आपल्याला लगेच फरक पडतो. आणि केमी न केमिकल नाहीच आहे याच्यामध्ये, मी पूर्णपणे हे घरगुती बनवलेले आहे. तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर मला दिलेल्या नंबरवर मॅसेज करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता Shreya natural hair homemade hair oil आहे आपलं. आणि कलरला पण बघा एकदम नॅचरल आहे. आता आज आपली दुसरी बॅच चालू होणार आहे. पहिली बॅच तर पूर्ण मी सेल केलेली आहे आणि आता आपण दुसरी बॅच आज बनवणार आहोत. तयारी चालू आहे तेल बनवायची. तर सगळ्यांना ज्यांना ज्यांना रिझल्ट आलेला आहे त्यांनी त्यांनी सगळ्यांनी मॅसेज केलेले आहे की ताई आम्हाला रिझल्ट आलेला आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल आणि एकदम नॅचरल पद्धतीनं बनवलेलं आहे. जास्वंद, शिकाखाई, अश्वगंधा, जटामासी वगैरे सगळे आणि दोन तीन जड्याबुट्या आपल्या सिक्रेट पण आहे, त्या मी इथं नाही सांगू शकत. आणि त्याच्यावर पण दिलेलं आहे मी कोणकोणत्या वनस्पती यूज केलेल्या आहे. आणि जेंट्सला पण चालतं हे ऑइल आणि लेडीजला पण चालतं, तर दोघं पण हे आपलं hair oil वापरू शकता. आणि ज्यांना ज्यांना रिझल्ट आलेला आहे त्यांनी त्यांनी तर आपल्याला सांगितलेलं आहे रिझल्ट आलेला आहे म्हणून. तर तुम्ही बघू शकता आपलं श्रेया नॅचरल hair oil अशा पद्धतीनं बनवलेलं आहे आणि एकदम घरगुती आहे. मी ब्लॉग पण तयार करून टाकलेला आहे की मी कसं बनवते. आणि माझे केस पण तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे, दाट एकदम. रिव्ह्यू तुमच्या समोर आहे. माझे खूप केस ग गळती झाली होती कामामुळे, परत म्हणजे घराचं काम चालू होतं तेव्हा खूप केस असे एकदम डॅमेज झाले होते आणि खूप कमकुम कमकुवत होते. तर आता लाँग पण झाले, छान काळे पण झालेले आहे आणि लांब पण खूप आहे. तर तुम्ही बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. ज्यांना ज्यांना hair oil order करायचं आहे त्यांनी त्यांनी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ठीक आहे, thank you.